संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोरातलं कठोर शासन व्हावं या मागणीसाठी पुण्यात आज जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. आपण पाहिलं असेल, याच्या आधी बीड आणि त्यानंतर परभणी शहरातही या मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय आणि सर्व पक्षीय नेते जवळपास आजच्या या मोर्चात सहभागी झाले. माझ्यासोबत खासदार बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, त्यांच्याशी बोलूया. खासदार साहेब, काय सांगता? मोर्चाला प्रतिसाद तर उत्स्फूर्त मिळतोय, पण न्याय मिळेल का? सर्कल चालवा राव.
न्याय मागण्यासाठी आम्ही सरकारला मागणी करतोय की आमच्या संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या झालेली आहे त्याची क्रूर पद्धतीने हत्या केली, त्यांना टॉर्चर करू करू मारलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्या मारेकऱ्यांना पकडलं पाहिजे आणि त्यांना ज्यांनी ज्यांनी साथ दिली त्यांना सुद्धा आरोपी केलं पाहिजे, चाहे तो कोणीही असो, कितीही मोठ्या पदावर असो, कसंही असो, त्यांना सुद्धा तिथे आरोपी केलं पाहिजे आणि त्याला पकडलं पाहिजे, त्याला पकडून त्याला सुद्धा शासन झालं पाहिजे, त्याला सुद्धा फाशी झाली पाहिजे.
परंतु आता वाल्मिक कराडला ताब्यात घेऊन जवळपास एक आठवडा होत आला. या संपूर्ण गुन्ह्यात वाल्मिक कराडचा सहभाग आहे की नाही हे अजूनही निष्पन्न होत नाही. म्हणजे walmik karad अजूनही फक्त खंडणीच्या गुन्ह्यात अटक आहे. ही जी मागणी केली जाते की हत्येच्या गुन्ह्यात देखील त्याला आरोपी करण्यात यावं, हे अजूनही झालेलं नाही.
नाही, आम्ही मागणी करतो याचा अर्थ त्यांची लिंकिंग जी आहे ती त्यांचा सर्व तपास सीआयडी कडे दिलेला आहे. मग सीआयडी त्यांना अॅट्रॉसिटी असेल, तुमचा खंडणीचा गुन्हा असेल आणि हा मर्डरचा गुन्हा, तिन्ही गुन्हे क्लब केलेले आहेत आणि ती संस्था वेगळ्या वेगळ्या तपासत आहेत. तर माझं म्हणणं आहे की हे तिन्ही एकच मारेकरी याचा मरके आहे किंवा एकाच याचा गँगवार आहे, याचा मास्टर माइंड आहे, त्याच्यामुळे तो मास्टर माइंड जो आहे त्याला याचा पकडलं पाहिजे, त्याच्यावर 302 झालाच पाहिजे. म्हणजे हा जो खंडणीतला जो आरोपी आहे तोच खरा याच्यातला मारेकरी आहे, तोच खरा याचा जो आहे मास्टर माइंड आहे, त्याच्यामुळे त्यालाच अटक झाली पाहिजे आणि अटक झालेली आहे त्याला खरी फाशी झाली पाहिजे.
परंतु तुम्ही वारंवार गँगवार असा उल्लेख करताय, परळीत गँगवार असा उल्लेख करताय, हे गँगवार नेमकं आहे कसं आणि कुठं आहे?
बघा, बीड जिल्ह्यामध्ये परळीमध्ये, बीड जिल्ह्यातली परळी हाच एक विषय नाही, बीड जिल्ह्याला पूर्ण या पूर्ण दादागिरीचा गुंडगिरीचा फटका बसतोय. सर्वसाधारण जनतेला याचा तोटा होतोय. सर्वसाधारण जनता टाहो पडून सांगते की आम्हाला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या, मायबाप सरकार आम्हाला न्याय द्या. सरकार महोदयांना कधी बघायचं हे मला कळत नाही. बीड जिल्ह्यामध्ये हा पहिला प्रकार नाही, याच्या अगोदर सुद्धा बरेच प्रकार घडलेले आहेत. याची लिस्ट सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी वाचून दाखवलेली आहे, त्याच्यामुळे मी काही वेगळं सांगावं असं मला वाटत नाही. गँगवार म्हणजे सर्वजण असे तयार केले जातात, हा तयार करून सगळेजण एकत्रित सामूहिक गुन्हा करतात आणि या सामूहिक गुन्ह्याला मुख्यमंत्री महोदयाने सांगितलं मी मोकोका लावणार आणि यांना सामूहिक गुन्हेगार डिक्लेअर करणार, पण कधी, हेच आमची मागणी.
कधी कळलं? अजून एक प्रश्न आहे, या संपूर्ण गुन्ह्याचा तपास करण्यासाठी जी SIT नेमली आहे, जी चौकशी समिती नेमली आहे, त्या चौकशीमध्ये वाल्मिक कराड यांचेच निकटवर्ती आहेत असा देखील आरोप वारंवार केला जातोय. तसं जर का असेल तर मग न्याय कसा होईल?
आम्ही आरोप करत नाहीये, तुमच्या सर्वांच्या माध्यमातून वाहिन्या जे दाखवतात या सर्व माध्यमाकडूनच आम्ही बघतोय की यांचा सर्वांचे फोटो व्हायरल होत आहेत. ट्विट करून काही जण फोटो व्हायरल करतायत. यांचे आरोपीचे आणि पोलिसांचे संबंध कसे आहेत? SIT मध्ये जे अधिकारी घेतले त्याच्यात 90% अधिकाऱ्यांचा यांच्याशी डायरेक्ट संबंध आहे. त्या अधिकाऱ्यांना सुद्धा मलईच्या पदावर कुणी बसवलं ते या आरोपीनच बसवलंय. मग या आरोपीला ते शासन काय करणार, या आरोपीची चौकशी काय करणार, हे मायबाप सरकारला सांगायचं. मग सरकार आमची दिशाभूल करतंय का, याच्यासाठी हा मोर्चा आहे. सरकारनं आतापर्यंत हे जे पकडले त्यांना सगळ्यांना सामूहिक गुन्हेगार डिक्लेअर करून टाका. जे राहिलेले ज्यांनी सहकार्य केलंय त्यांना सुद्धा याचा सह आरोपी करा, पोलिसांचे CDR काढा, असं वरडून वरडून सांगतो पण ऐकत नाहीत.
एक शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही वारंवार सुरुवातीपासून एक पुण्याचा उल्लेख करतात, पुण्याचं कनेक्शन काय आहे? कारण आपण पाहिलं असेल walmik karad देखील याच पुण्यात राहिला आणि नंतर शिवाजीला शरण झाला. इतर दोन आरोपी जे आहेत सुदर्शन घुले असतील, सुधीर सांगळे, ते देखील पुण्यातच सापडले. पुण्याचं आणि परळीचं कुठं कनेक्शन आहे असं वाटतं का, किंवा यांना कोण थारा देतं, यांना लपवण्यासाठी कोण मदत करतं?
बघा, मी जी पहिल्या दिवशी बाईट दिली त्या दिवशी सुद्धा सांगितलं होतं, या प्रकरणाला वाचा फोडली त्या दिवशी सुद्धा सांगितलं होतं की भले कित्येक दिवसापासून हे जे आमच्या इथं चाललेलं कृत्य आहे याचं कनेक्शन आणि या झालेल्या या खुनाचं, या मर्डरचं कनेक्शन काही धाराशिवशी जुळतंय का, काही पुण्याशी जुळतंय का, हे तपासलं पाहिजे. आणि पोलीस यंत्रणेने तर तपासलं नाही, त्याने डिले केला म्हणून हे आरोपी सापडले नाहीत. हे आरोपी सापडलेत का, सरेंडर झालेत का, काय केलं का, ह्याच्यावर सुद्धा संशय आहे. SIT नेमली, त्याच्यात अधिकारी सगळे त्याच्यात बसवलेले आहेत. त्याच्यामुळे या सर्व प्रकारात संशय येतोय आणि संशयात सरकार का वागतंय मला माहिती.
तर आपण पाहू शकता हे होते बजरंग सोनवणे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात संशय आहे आणि सरकारनं निष्पक्षपणे या संपूर्ण प्रकरणाचा तपास करावा आणि आरोपींना कठोरातलं कठोर शासन द्यावं अशी मागणी जी आहे ती बजरंग बाप्पा सोनवणे यांनी केली आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.